नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नवीन बस स्टँड च्या मागणीसाठी परभणीकरांचे पालकमंत्र्यांना निवेदन. मागील अनेक दिवसापासून शहरात वाहतूक वाढली असल्याने वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात होत आहे. यासाठी परभणीतील काही नागरिकांनी आज परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांची भेट घेऊन निवेदन देत नवीन बस स्टँडची मागणी केली आहे. दिलेल्या निवेदनात जिंतूर रोडवरील विसावा कॉर्नर येथे शासनाची मोकळी जागा आहे. परभणी जिल्ह्यातील ग्रामीण भागातील जनतेच्या प्रवासी वाहतुकीच्या दृष्टीने जिंतूर, मानवत, सेलू, पाथरी, सोनपेठ याचबरोबर बीड, माजलगाव, संभाजीनगर आदी भागातील जनतेची याच भागातून ये जा असल्याकारणाने बस स्टँड क्रमांक दोन हे जिंतूर रोडवरील विसावा कॉर्नर येथील शासनाच्या जागेत उपलब्ध करून नागरिकांची होणारी गैरसोय दूर होईल अशी मागणी आज दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी डॉ यावेळी डी एस कदम, अनंतवार, बाळासाहेब जामकर, रमेश शेटे, रमाकांत केंद्रे, दत्ता पोकळे, हरगावकर सर आदींची उपस्थिती होती.
नवीन बस स्टँडची जागा विसावा कॉर्नरवर साडेतीन एकर गव्हर्नमेंटची जागा आहे आणि नवीन बस स्टँडचं प्रपोजल नंबर दोन बस स्टँड हे जिंतूर रोडला विसावा कॉर्नरच्या जवळ व्हावे अशी सर्व नागरिकांची इच्छा आहे. कारण एकूण एक पासष्ट टक्के जनता जी आहे जिंतूर, सेलू, पाथरी, मानवत ह्या गावातील लोकांना बी सोयीस्कर होईल आणि सगळ्यांना याचा फायदा होईल आणि जागा उपलब्ध असल्याकारणाने पालकमंत्र्याकडे आम्ही निवेदन देऊन मागणी केलेली आहे.
आता इकडे सेलू, पाथरी, मानवत, जिंतूर, त्याच पद्धतीने झरी, बोरी, येलदरी, चारठाणा असेल किंवा इकडे भोगावदेवी असेल, या परिसरामधल्या नागरिकांची सोय होणार आहे. आणि गावातली जी समस्या आहे ट्रॅफिकची, बसस्टँडच्या समोर उड्डाण पुलावरची, ती मोठ्या अंशाने कमी होणार आहे. गंगाखेड रोडला जर हे बसस्टँड गेलं तर त्याचा फायदा फारसा होणार नाही. नागरिकांची सगळ्यात जास्त वर्दळ जर पासष्ट टक्के नागरिकांची कुठं असेल तर ती या भागात आहे. तसेच इकडून बीड असेल, औरंगाबाद असेल किंवा जालना असेल, या मार्गाने जाणारे लोक असतील किंवा प्रवासी असतील, त्याच्यानंतर निवासी शाळा असेल, M B B S college असेल, बी फार्मसी कॉलेज असेल, डेंटल कॉलेज असेल, सगळे वैद्यकीय महाविद्यालये, त्याच पद्धतीने I T I, याचा सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांची ये जा जी आहे ती इकडं आहे. विद्यार्थ्यांची मागणी, मुलींची मागणी ही सगळी या भागात आहे. ग्रामीण भागातील लोक सकाळी भाजी मार्केटला आपले फळं वगैरे घेऊन जे येतात, भाजी सब्जी घेऊन येतात, त्या लोकांना देखील आणायला, न्यायला, यायला, जायला सगळं सोपं आहे. त्यामुळे येथील आणि बायपास लागूनच आहे, त्यामुळे जाण्या येण्यासाठी बाहेरच्या बाहेर गाड्या वळती करता येते.
मग ते
शासनाच्या जागेमध्ये ही जर बसस्टँड इकडं झालं तर इकडल्या नागरिकांची गैरसोय दूर होणार आहे, असं पालकमंत्री यांना आता सर्व आमच्या निवेदन.
निवेदन.
मंडळींनी निवेदन दिलेलं आहे आणि ही सर्व मंडळी याच भागातली आहे, सेलू, पाथरी, मानवत या भागात.
आणि मुंबईवरून येणारे माजलगाव, मुंबई, पाथरी या मार्गे येणारे वाहने आणि औरंगाबादहून जिंतूर मार्गे येणारे जे काही वाहने आहेत, परभणी शहरातून जाते वेळेस वाहतुकीला बराच अडथळा वगैरे होतो. परंतु नवीन बसस्टँड जे काही आहे ते विसावा कॉर्नरच्या परिसरामध्ये सरकारची जागा पण उपलब्ध आहे आणि अशा परिसरामध्ये जर बसस्टँड झाल्या तर गावातील वाहतुकीची समस्या जी काय आहे ते बऱ्याच अंशी सॉल्व्ह होईल. त्या कारणामुळं सर्व नागरिकांची एक अपेक्षा आहे आणि अपडाऊन करणारे जिंतूर परिसरातून, सेलूवरून, मानवत, पाथरी, माजलगाव या परिसरातून प्रवास करणारे जास्त प्रवासी जे काही आहेत या भागातले आहेत. त्या कारणामुळे त्या ठिकाणी बसस्टँड झाल्यात बऱ्याच समस्या ज्या काही आहेत वाहतुकीच्या त्या सॉल्व्ह होतील. त्या कारणामुळे आम्ही आता पालकमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे त्या ठिकाणी बसस्टँड व्हावं म्हणून. निश्चितच आमचे पालकमंत्री जे काय आहेत आमच्या मागणीची स म्हणजे दखल घेतील, सहानुभूतीपूर्वक विचार करतील अशी विनंती मी पूर्ण परभणीकरांच्या वतीने पालकमंत्र्यांना करतो आहे. मी अनंतवाल एम व्ही, परभणी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.